भारत पाकिस्तान युद्धबंदीच्या पार्श्वभूमीनंतर जम्मू काश्मीरमध्ये काही प्रमाणात स्थैर्य परतलं होतं. अशातच दहशतवाद्यांच्या हालचालींनी पुन्हा एकदा खोऱ्यात तणाव निर्माण केला. जम्मू काश्मीरच्या शोपियानमध्ये 3 दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला. जम्मू काश्मीरच्या शोपियानमध्ये शाहिद कुट्टे, अदनान शफी यांचा खात्मा करण्यात आला. तर दहशतवाद्याची एका ओळख अद्याप पटलेली नाही. केल्लर इथे दहशतवादी लपल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर भारतीय सैन्यानं शोधमोहीम राबवली. या कारवाई दरम्यान दहशतवाद्यांनी जोरदार गोळीबार केला. भारतीय सैन्याकडून देखील त्याला जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलं. या गोळीबारात लष्कर ए तोयबाच्या 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. आणखी काही दहशतवादी परिसरात लपलेले असण्याची शक्यता असून शोधमोहीम सुरू आहे. पहलगाम हल्ल्यातील पाकिस्तानी दहशतवादी आदिल हुसेन ठोकर, अली आणि हाशिम मुसा अद्याप फरार असून त्यांचे पोस्टर जारी करण्यात आले. शोपियान जिल्ह्यात विविध ठिकाणी पोस्टर्स लावण्यात आले असून या दहशतवाद्यांविषयी माहिती देणाऱ्याला 20 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलं. माहिती देणाऱ्याची ओळख गुप्त ठेवली जाईल असंही प्रशासनानं स्पष्ट केलं. हे पोस्टर्स लावल्यानंतर दहशतवादी गटाच्या हालचालींना वेग आला असून त्यांच्यावर कारवाईसाठी सुरक्षा यंत्रणा सतर्क आहे. तेव्हा दहशतवाद्यांना पकडण्यासाठी आता 20 लाखांचं बक्षीस जाहीर करण्यात आलेलं आहे. यासोबतच जम्मू काश्मीरमध्ये या दहशतवाद्यांचे पोस्टर्सही लावण्यात आलेले आहेत. तर त्यामुळे आता या दहशतवाद्यांना पकडण्यासाठी एकीकडे शोधमोहीम राबवली जाते, तर दुसरीकडे आता बक्षीसही जाहीर करण्यात आलं आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.